मस्त आहे.
हम्म
पटायचा.
पटवतो.
आणि तुला कोणतं पाहिजे मग?
मी बघाल ना, तू पटव.
ऐ, तुला ग?
सगळ्यांपेक्षा तर गुलाबजामुन भारी दिसतो.
गुलाबजाम.
पाच जास्त आहे.
पटवलं पटवलं.
चला उगाच मला तसं वाटतं दुसरीकडे जाऊन बसायचं का?
दुसरीकडे जाऊ, दुसरीकडे बसले. तुला हाका मारायला.
ऐका ना, आज व्हॅलेंटाईन डे चौदा फेब्रुवारी, चला या ना पटव आज.
पटू की, चल ना. आधी हे फिक्स करा, तुम्हाला कोणता पाहिजे.
चल चल चल. हाय, तुम्हाला ब्लॅक वाला पाहिजे, फुल शर्ट फुल बाई.
हा का, तुला कोणता पाहिजे? ए, तो पिंक वाला घे, ब्लॅक वाला बघतो आम्ही. ए, तू तुला तुला गुलाब.
बरं ठीक आहे, चल.
नाही नको, मी नाही मी नाही बघत.
जाऊन बघ बरं काय.
नको, येडे ते येड्या पुरीत नको भाऊ. त्यांना बघ.
येडे.
ओय ब्लॅक.
I black, I black, I black.
ओय ओय.
मी नाही, ब्लॅक.
ओय ब्लॅक.
ए, पिंकी.
हॅलो, मला
तुम्हाला दोघांना बोल राहिले नाही, तुम्ही दोघं जा, मी चाललो.
तुझं ऐ, ऐ, चला इथून उठून दुसरीकडे जाऊ आपण.
नाही पडणार बा. चल दुसरी.
ब्लॅक.
ऐ, चल नको, ऐ, चला इथून नको, आपण दुसरीकडे बसू.
ते बोल राहिले तुम्हाला दोघांना का नाही? चला बघ.
तुमचं काय
अरे चल चल.
नको, लय येड्या पुरी असतील भाई, मला मकर चिडू
अरे थांबा ना.
ओय ओय.
राहिले ते.
ऐकलं का मग? ओय.
अरे पिंक.
ओय, थांब, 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 थांब.
त्या पुरींच्या मा नादी लागत बस
बस ना.
ओय.
आईला इकडे चालत कमी होते.
इकडे इकडे इकडे.
अहो, इकडे बी आले ते.
इकडे बसला असं. अगं,
आईला.
काय पुरी रे.
बरं वाटतं बाई गार्डन मध्ये आल्यावर जरा जरा बरं असं गार मस्त लागत आहे गार्डन ते किती भारी वाटतंय. तिकडे बघ.
मग
अगो बाई. बघा की जमाना बघा, काय पोरं करतात आणि काय हे असे ना कॉलेजला म्हणून जायचं ना, असे गार्डनला फिरत येतं.
पोरी काय डायरेक्ट करायला लागली.
आणि ते पोरी तर काय करतात येडे?
पोरी पोरांना तिथे काय पोरी पोरांना पट्टी वाटत.
हा, पोरापाशी बसले ती काय चाळे करत.
ऐ, ओय, ओय.
बघा काय बघा आता हे, अयो.
आईला इथे इथे बी आले पोरीला ना आकलीच नाही अजिबात.
तुम्हाला लाडू मार काय म्हणजे
हा, चल.
अरे अरे थांबा ना, हे गेले उठून ते.
बघ, माझ्यामुळे काय गेलं?
हे बरं जाणेश. हे अरे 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 गप ना, भांडू नका.
इथे गप्पा बसले होते.
चला आपण त्या जरा लांब जाऊन बसू. उठा, इथं टाइमपास करण्यापेक्षा हा चल चला चला, त्यांच्या मागे जाऊन बसू आपण.
अहो, लांबून वाटे घेऊन चल, लांबून.
लांबून माझ्या लांब बसायचं आता.
आता काय त्यांच्या मागं बसायचं का?
शिकायला आले.
इकडे इकडे.
अरे अरे आले इकडे पण.
अरे मला वाटतं या गार्डन मध्ये यायचंच बंद करू आपण. या पुरी ना लय चिडीत येत आपल्याला. चल.
अरे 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 थांबा.
हा
चला तुम्ही थांबा.
काय
काय झालं? नाही आम्हाला जाऊ द्या.
अरे आम्हाला काय म्हणतो, बसा बसा, घाबरू नका,
अरे बसा बसा बसा,
आम्हाला
जाऊ आमच्या
आपण आपण बोल- बसून बोलू ना.
जायचंय ना पण पण आम्हाला जायचं ना.
अरे बसा ना, एवढा वेळ पाच मिनिटं बसा बसा.
अरे पण बसा ना. बसा बसा बसा, पाच मिनिटं बस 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 बसून बोल.
हा, आम्हाला जायचं होतं, अभ्यास करायचा आहे घरी.
हा, करा तुम्ही नंतर करा.
अरे पाच मिनिटं रे, करशील नंतर अभ्यास तू.
अभ्यास तर होतच राहतो. अभ्यास होतच राहतो. हा, मग काय तर.
काय आहे?
आज चौदा फेब्रुवारी प्रेमाचा दिवस आहे आज.
प्रेमाचा दिवस आहे आज.
मग काय असतंय?
ते म्हणजे ना, मुली मुलांना प्रपोज करतात, तर मुलं मुलींना प्रपोज करतात.
अरे म्हणजे
नाही आम्हाला नाही करायचं.
आम्हाला ना,
आम्ही करतो ना तुम्हाला.
नको नको आम्हाला
नको.
अरे तू घाबरू नको रे.
आम्हाला अभ्यास करायचा आहे.
हा
अभ्यास तुम्ही काय लहान आहेत का अभ्यास करायला?
अरे
आम्हाला आम्हाला घरचे
आमचं इंजिनिअरिंगचा अभ्यास चालू आहे.
अरे थांबा थांबा, घाबरू नका घाबरू नका.
अन हो ताई, हो ताई,
आम्ही काय म्हणतो ऐका, घाबरू नका. अरे ताई नको नो.
ताई, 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 ताई दिसतो का आम्ही तुझ्या लाडका?
अरे तू दिसायला एवढं भारी आहे राव, मी लाईन वर राहील तो, तू आई समजून घे राव थोडं तरी.
बघ ना राव.
नाही आम्हाला आमच्या आमच्या घरच्यांनी आम्हाला शिक्षणाला पाठवलेलं आहे. आमच्या घरच्यांची लय अपेक्षा आहे आमच्याकडून. ते काय म्हणते अं, शिक्षणाला गेले ना.
अरे अरे
अरे बस ना,
अं,
अरे
मागे बसती का?
अं, माझे दप्तर आहे ते.
चल चल आपलं.
ते काय खात नाही मी त्याला. अरे थांब, आ, गप बस.
नको नाही, नको.
आता मी काय म्हणते बघ, आज चौदा फेब्रुवारी आहे, प्रेमा दिवस आहे, तर आहेत ना तुम्हाला लय आवडतं बघ.
हो.
आणि तुला कोण आवडतं ग? हा तुला तुला ग. हा बघ, आम्हाला तिघींना तुम्ही तिघ आवडले नाही का?
हा, आज या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी
ऐ ऐक सांगू राहिले मी, थांब जरा. बरं मी काय म्हणते, तू कोणत्या कॉलेजला आहे?
मी न्यूयॉर्क कॉलेजला आहे.
न्यू आईला मी पण न्यू आर्ट्सलाच आहे राव. एवढं नको घाबरू तू.
मग काय खाते का तुला? बरं ऐक ना, तुला खरं सांगू का?
हा.
हं. अरे अ- ताई नको म्हणा, दी ठेव.
अ, ताई हात नका धरू ना.
काय म्हणते ऐक, तू ना मला ना खरंच लय आवडतो राव.
हा. मी माझ्या घरच्यांना बी आवडतो.
अरे अरे म्हणजे तुला माहिती का आज काय आहे? आज चौदा फेब्रुवारी नाही का? आणि मला तू ना खरं शपथ शपथ लय आवडतो.
का मग असं काय चौदा फेब्रुवारीला आवडला लागलं.
अरे चौदा फेब्रुवारी.
अरे, काय बघताय चिटकून पोरीला लाजा बी नाही वाटत बाय काय अजिबात. हा? फार सोडलं बाई लोकांनी लाजा लईच मध्ये.
तुला काय करायचं? तुला काय करायचं त्यांचं पोरींचं? आपलं बघ ना.
काय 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 हा कशाला हसत आहे हे ते हसत फार चिटकून बसत पोरांना लाजा सुद्धा वाटत नाही बाई त्यांना.
मला पण तुला आवडतं. आणि काय रे, तू दिसतच नाही कॉलेजला.
हा होय. तसं मी आंध्र पडलं दिसत नाही कोणाला.
ओ नॉटी बॉय, काय पण बोलतोस तू?
आंधळा कॉलेजला जाते तू.
नाही नाही नसतं, मी मी अभ्यास करतो.
बघ की, पण मला तुला आवडतो आणि ह्या व्हॅलेंटाईन्स डेला मी तुला मला तू मला तुला प्रपोज करायचंय. म्हणजे I love you, मला तू खूप आवडतो.
नाही हो. आता
म्हण की हो. अरे म्हण ना.
नको ना.
होय म्हणून दे ना हो, तुझं तू बोल.
ए,
नाही, आम्ही शिकायला आलेलो आहे.
हा, आम्ही शिकायला आलो.
तू तरी नाही ना शिकायला आलेला?
आहे बा, मी शिकाय आलोय.
ऐ, याला तरी हो बोलायला सांगा ना.
नाही ना, आम्ही सगळे शिकायला आलो.
नाही, आम्ही तिघं बी शिकायला आलेलो आहे.
अरे अगं तूच बोल ना, बोल तूच.
आम्ही तिघं पण आम्ही तिघं शिकायला आलोय.
मला ना तू खूप आवडतो, प्लीज तू तरी हो बोल ना. यांचं जाऊ दे, पण तू बोल Please please.
नाही.
एवढी कशी झाली?
शिकायला आलो ना.
अरे कॉलेजला आमच्या मागे किती पोरं असते विचार, किती पोरं असते आपल्या मागे?
लय आहे.
असतात.
मग जावा की त्यांच्या मागं.
हा तरी आम्हाला तुम्ही आवडता, हे आवडतं मला.
हाय.
अरे इतकं मी तुला प्रपोज करते, तू हो तरी बोल. एवढं आमच्या पोरं मागे येतं, एवढा संधीचा फायदा तरी करून, सोन्यासारखी संधी आहे, सोनं करून काय
जा जा ना मग. काय करायचं आहे?
तर
नाही अरे सोड ना हात, मागे सर सोड, मी बोलतो ना, मी
अरे अरे
नको ना, नको ना.
नाही नाही जात.
अरे
नाही नाही, बघ ना, सांग ना.
ए तू बस, तू पण मागे घाबरते का?
हो मी तुम्हाला सांगू का?
हा
मला पण आवडत.
तुम्हाला एक सांगू का?
तुम्ही
आम्हाला प्रेमा बिमाच्या नादात नाही पडायचं.
कमून रे, काय झालं?
का रे, काय झालं?
नको
नको.
अरे तुम्हाला एवढं आमच्या माग कॉलेज माग पोरं हिंडत आहेत आणि तुम्ही एवढं सोनं संधीचं सोनं करीना राव. आम्ही स्वतः प्रपोज करू राहील तुम्हाला.
नको पुरी.
मग काय तर आम्ही लय सज्जन पोरीत हो ना ग.
नको नको, पोरी आधी गोड बोलते आणि नंतर धोका देतात.
हा,
अरे आम्ही नाहीये तशा,
हा, तुम्ही नाही तशा.
आम्ही नाही तशा.
मी नाही तशी बास का?
मी पण नाहीये रे.
पण ऐका, मी काय म्हणतो, आमच्या घरच्यांचा आमच्यावर लय विश्वास आहे.
मी पण नाही. अरे मग आमच्या घरच्यांचा नाही का आमचा विश्वास? आमच्या घरच्यांचा डबल विश्वास आहे.
मग शिका ना, मग शिका ना शाळा.
शिकाय शिकतो तर आम्ही आहोतच, पण अं, सोबतीला पण कोणीतरी पाहिजे ना, है ना?
हा, हे असं कसं शिकते ते?
मग
हो पाहिजे ना कोणीतरी.
नको ना.
गार्डन मध्ये येऊ शकतात काय?
अहो मी
आ,
तुम्ही आला म्हणून आम्ही
आम्ही अभ्यास करायला आलतो.
हा.
आम्ही अभ्यासाला आलोय.
ते काय
आम्ही पण आलतो,
कुठे आहे तुमच्याकडे?
आम्ही पण आलो.
काहीच नाही
ते तिकडे ठेवले रे.
हा,
मी काय म्हणतो ऐका ना, एक तर घरच्यांनी आम्हाला इकडे तिकडे कष्ट करून आम्हाला शिक्षणाला इकडे पैसे, आम्ही असं तुमच्यावर पैसे नाही उडवणार.
ना. हा
आम्ही तुम्हाला म्हणत नाही आमच्यावर पैसे उडवा म्हणून, आम्ही
आम्ही नाही म्हणत पैसे उडवा. हा
नको पण
तुमच्यावर फक्त प्रेम करा म्हणतोय आम्ही तुम्हाला. आम्ही थोडे म्हणतो आमच्यावर पैसे उडवा.
हा
ते तुम्ही नुसतं मग आता व्हॅलेंटाईन डे म्हणून मागे लागले असते.
हा
नाही रे, असं काही नाहीये,
हा
नाही नाही तसं काही नाहीये.
खरं प्रेम आहे आमचं तुमच्यावर, म्हणून तर एवढं हे करतोय ना.
हा आणि आम्हाला तुमचं प्रेम पाहिजे खरं तर. आमचं लय प्रेम आहे हो म्हणा की.
म्हणायचे भाऊ
प्लीज.
नको रे यांना हो म्हणून कुठं शिक्षणाचं वाटोळं करून
बोला ना. हो काय राव,
आम्हाला पण.
का नंतर आपला अभ्यासाला अभ्यास नंतर आपला अभ्यासावर लक्ष लागायचं,
एवढ्या छान मुली परत भेटणार नाही.
अरे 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 आम्ही तुम्हाला
घरी बी लक्ष लागायचं.
मग
म्हणत नाही की आम्हाला पूर्ण वेळ द्या, थोडा वेळ द्या आम्हाला. मग तुम्ही अभ्यास करा ना, अभ्यास शिक्षण सगळं करा तुम्ही.
नको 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 नंतर ऐका, नंतर पोरींचे नखरे चालू होते, मला फोनच नाही उचलला, मला भेटायलाच नाही
हा
अरे
आला, मला हेच नाही दिलं, मला तेच
आम्हाला अभ्यास करावा लागतो.
अरे
आम्ही नाही बोलत, आम्ही नाही बोलत.
नाही नको
नाही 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 बोलत.
नाही,
हा
तू नाही ना बोलणार असं, तू
मी पण नाही बोलत.
नाही.
नाही ना बोलणार, मी पण नाही बोलणार.
अजिबात नाही.
प्लीज.
आमच्या आमच्या मित्रांचे आहेत गर्लफ्रेंड आणि त्या पोरी त्यांच्या मैत्रिणी ते असेच करतात, फोन लावतात.
अरे आम्ही दुसऱ्या पोरींसारख्या नाही आहेत रे.
त्याचं थांब थांब ऐक. माझ्यावर एकदा विश्वास ठेवून बघ.
हा
मी ना मी तुझा मी तुझा विश्वास तुझा धोका कधीच देणार नाही. आणि तुला ना तुम्हाला अर्धा तास दिला ना तरी चालेल दिवसात ना.
हा, फक्त
हा,
नको,
अर्धा तास द्यायचा, अर्धा तास
असं काय करतो?
अर्धा तास करून द्यायचा.
हो बोल ना.
फक्त अर्धा.
फक्त मला पाचच मिनिटं दे फक्त दिवसातून,
हा, नको ना.
प्लीज
चोवीस तासातून.
हा.
प्लीज.
मला अर्धा तास पाहिजे.
प्लीज.
प्लीज.
हा.
हो बोला ना,
हा, बोला ना हो.
प्लीज, हो बोल ना.
हा,
बोला ना, बोला ना, हे पण बोला ना.
हे बोला ना हो.
हे माझं ठरलंय, माझं ठरलं.
I really like you.
हा.
हा ना.
प्लीज ना.
तू पण हो बोल.
हा.
ते हा म्हणतात तर मग माझं पण हा.
चला.
हाय
ए, ऐक ना. हा ना.
मग तुमचं नाव काय आहे?
हा ना.
हा, माझं नाव भाग्यश्री.
माझं नाव मानसी.
माझं नाव शुभांजली.
आणि तुमचं नाव तर सांगा आम्हाला.
माझं नाव अक्षय.
हा, तुझं?
माझं प्रशांत. माझं किरण.
किरण. ओके.
बरं.
अ, मग अ, एक भूक लागली का तुला?
हम्म, हा.
तुला लागली भूक?
हा, मला पण
तुम्हाला लागली भूक?
आम्हाला लागली पण
हा.
चला ना, आपण खायला जाऊ.
बरं चला मग काहीतरी खाऊन येऊ आपण.
क- कसं
येतो बाहेर आहे ना कॅन्टीन.
चला कॅन्टीनला जाऊ, कुठेतरी जाऊन.
आपलं आता प्रेम आहेच तर मग थोडे गप्पा मारले असते ना.
हा.
अरे आहे तर होणार खाता खाता गप्पा मारू.
अरे चला, खाऊन येऊ, परत बसू. चल
चला उठ.
बरं चला.
चल, उठ. बॅग पकड.